शिंदे गटाच्या 20 ते 25 आमदारांवर फडणवीसांचे नियंत्रण, संजय राऊतांच्या दाव्यानं खळबळ. महाराष्ट्रातील सरकार बहुमतातील असलं तरी त्यांच्यात एकवाक्यता नाही. एकमेकांविरोधात कुरघोड्या सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कुरघोड्या करण्याची ताकद भाजपने संपवली आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षाचा सरपटणारा प्राणी झालेला आहे, असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. माध्यमांशी ते बोलताना त्यांनी हे विविध गौप्यस्फोट केले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर मीच मुख्यमंत्री राहीन असं वचन देण्यात आलं होतं, असं एकनाथ शिंदे खासगीत सांगतात आणि हे एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे, त्यांना विचारा, असंही संजय राऊत म्हणाले. निवडणुकीनंतर त्यांना खड्यासारखं बाजूला केलं गेलं. काही मंत्रिपदं आणि महत्त्वाची खाती दिली, पण एकनाथ शिंदेंचा चेहरा पाहिल्यावर तुम्हाला कळेल ते अजूनही धक्क्यात आहेत. 50-55 जागा कशा मिळाल्या हा पहिला धक्का आणि दुसरा म्हणजे भाजपने शब्द पाळला नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे कोलमडले आहेत, त्यांची पूर्ण कोंडी झाली, असा दावा संजय राऊतांनी यावेळी केला आहे. किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीसांचं नियंत्रण आहे. तसेच त्यांचे लोक समोर येऊन काहीही सांगतील, पण सरकारमध्ये मंत्रिपद असणं म्हणजे मानप्रतिष्ठा असते असं नाही, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. त्यांच्या म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल आहे. त्यांच्या पक्षाच्या एका गटावर फडणवीसांचं नियंत्रण आहे. किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीसांचं नियंत्रण आहे आणि ते आमदार देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांच्या सांगण्यावर सुरतला गेले होते, एकनाथ शिंदेंसाठी नाही. उरलेले लोक चलबिचल आहेत. आपल्याला नेतृत्व नाही, आपण पुन्हा मागं फिरायचं का, असा विचार सुरू आहे, असा खळबळीत दावा संजय राऊत यांनी केला आहे.